नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद गडचिरोली येथे पत्र काढण्यात आले. या पत्रामध्ये काय अपडेट दिले ते सविस्तर डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. ताईनो, या चॅनलवरती मी कुठलीही भरती असेल, अंगणवाडी भरती असेल किंवा अदर कुठलीही भरती असेल गव्हर्नमेंट, तर आपण या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट देत असतो आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे अप्लाय करायचं लाईव्ह मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असते. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला कुठलीही जाहिरात आली तर तुम्हाला या चॅनलवरती अपडेट मिळणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही ताईंनो, फक्त खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत त्या त्या ठिकाणी प्रेस करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला जाहिरात आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे भरायचं किंवा अंगणवाडीचे जे अपडेट आली, नवनवीन अपडेट आली, जे आर आला असेल तो जी आरसुद्धा मी चॅनलवरती अपलोड करत असतो किंवा भरती असेल भरतीचे रिझल्ट आणि अंगणवाडीच्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे महिला बालविकास विभाग या डिपार्टमेंटमध्ये भरती केल्यानंतर कोणत्या पद्धतीने सिलेक्शन केले जातं ते सुद्धा मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. चला तर आपण या पत्रामध्ये काय अपडेट दिले ते आपल्याला बघायचं आहे. प्रति गट विकास अधिकारी, पंचायत समिती, विषय काय दिले या ठिकाणी बघा. विषय कोरोना कालावधीमध्ये काम केलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे आर्थिक सहाय्य देण्याबाबत पत्र आहेत. आता कोरोना काळामध्ये ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी काम केलं होतं त्यांचं आर्थिक सहाय्य देण्याबाबत हे पत्र आहेत. या पत्रामध्ये काही काही ताईंना कोरोना काळामध्ये जो मोबदला देण्यात येणार होता तो देण्या दिला नसेल तर ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. कोणत्या डिपार्टमेंटचं आहे तर महिला बालविकास विभाग. आता कोरोना काळामध्ये एक हजार रुपये मोबदला दिले जाणार होता, तर काही ठिकाणी मिळालं, काही ठिकाणी मिळालं मिळालं नाहीत. तर आता हे मिळालं नसेल तर कोणत्या डिपार्टमेंटकडून देण्यात येणार होतं एक हजार मोबदला, प्रतिमहा एक हजार मोबदला देण्यात येणार होतं, ते सविस्तर डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. चला तर आपल्याला सुरुवातीमध्ये संदर्भ बघायचा आहे. बघा संदर्भ काय दिले. उपमुख्य कार्य अधिकारी, ग्रामपंचायत जिल्हा परिषद गडचिरोली यांचे पत्र क्रमांक जीप पंचायत संस्थे पंचायत पंचायत चारशे पंचावन्न चोवीस दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीसला संदर्भ देण्यात आले. आता हे बघा कोणत्या संघटनेने मागणी केली होती.
बघा, श्री देवराव चौरे, राज्य सचिव, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन, जिल्हा गडचिरोली यांचे निवेदन जावक क्रमांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आले. अडुसष्ट चोवीस दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार चोवीसला हे निवेदन देण्यात आले होते. त्याचे जावक क्रमांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आले. पुढे बघायचं आपल्याला, बघा, उपरोक्त संदर्भ संदर्भीय विषयाने अनुषंगाने कोरोनामध्ये कोरोना कालावधीमध्ये काम केलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांना शासन निर्णयानुसार कामाचा मोबदला प्रतिमहा हजार रुपये प्रमाणे रक्कम देण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासन निर्णयानुसार कामाचा मोबदला किती दे दिले जाणार होते? प्रतिमहा हजार रुपये प्रमाणे रक्कम देण्याबाबत आदेश करण्यात आले होते. आता कोणत्या डिपार्टमेंटला आदेश देण्यात आले होते की हजार रुपये मोबदला द्यायचे प्रतिमहा? सदर रक्कम ग्रामपंचायतकडून उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तर बघा, कोणत्या डिपार्टमेंटकडून उपलब्ध करून देण्यात आली होती रक्कम? रक्कम ग्रामपंचायतकडून उपलब्ध करून देण्यात आली होती व याबाबत आपण आपणास यापूर्वी सूचित करण्यात आले होते. बघा, या या ठिकाणी काय म्हटले, याबाबत आपणास यापूर्वी सूचित करण्यात आले होते, परंतु संदर्भीय तक्रार क्रम त तक्रार क्रमांक दोन अन्वये काही अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आज त गायत यांचा लाभ मिळाला नाही, तेव्हा याबाबत आपण कारवाई करून तसा अहवाल या कार्यालयास त्वरित सादर करावा असं या पत्रामध्ये म्हटलं आहे. तर बघा, काही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मोबदला मिळाला नाही तर त्यांनी काय करायचं, या ठिकाणी काय म्हटलं आहे, तेव्हा याबाबत आपण कारवाई करून तसा अहवाल या कार्यालयास त्वरित सादर करावा असं म्हटलं आहे. महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी, काही ठिकाणी असेल, काही ठिकाणी मिळालं असेल, काही ठिकाणी मिळालं नसेल. तर मिळालं नसेल तर तुम्हाला हे लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी शिफारस करायचे. महिला बाल विकास विभाग या ऑफिसमध्ये तुम्ही त्या ठिकाणी शिफारस केल्यानंतर तुम्हाला तुमचं काहीतरी उत्तर त्या ठिकाणी मिळणार आहे. ताईंनो, तुम्ही फक्त त्या ठिकाणी शिफारस करा. तुम्हाला जर मोबदला मिळाला नसेल, प्रतिमहा हजार रुपये होते कोरोना काळामध्ये तुम्ही काम केले होते त्याचं, आणि ग्रामपंचायतला आदेश देण्यात आले होते की हजार प्रतिमहा रुपये मोबदला द्यायचं दे दे देण्यात यावं असे म्हटलं होतं. पत शासन निर्णयानुसार कामाचा मोबदला देण्यात असं आदेशित केले होते. तर काही ठिकाणी मिळालं नसेल, काही ठिकाणी मिळालं नसेल, तर मिळालं नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी महिला बालविकास विभाग तुमच्या ठिकाणी जो हा डिस्ट्रिक्ट लेवलला असेल त्या ठिकाणी तुम्ही शिफारस करू शकता आणि तुमचं त्या ठिकाणी अहवाल सादर करायचं. तुम्ही काम केलेलं असेल तर सर्व मिळून तुम्ही त्या ठिकाणी मागणी करायचं आणि तुमचं जे मोबदला होता हजार रुपये कोरोना काळामध्ये प्रतिमहाचा, ते पैसे तुम्हाला मिळू शकते.
ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. या ठिकाणी बघा, मुख्य कार्य अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोलीचं सिग्नेचरसुद्धा आहे आणि प्रतिलिपी काय आहे या ठिकाणी प्रतिलिपी उपमुख्य कार्य अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद गडचिरोली यांना माहित माहितीस तथा आवश्यकता कारवाईस अग्रेषित कराव्या. दुसरा आहे उपमुख्य कार्य अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांनी माहित माहितीस तथा आवश्यकता कारवाईस अग्रेषित आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. चला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला अंगणवाडी मदतनीसबद्दल जाणून घ्यायचं आहे. जो मदतनीस भरती होती चौदा हजार प्लस भरती होती, ते स्टे लावण्यात आले होते. स्टे का लावण्यात आले आणि कधीपासून सुरू येईल भर भरती आणि नव्याने फॉर्म भरावा लागेल काय, हे सविस्तर डिटेलमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतरच तुम्हाला अपडेट मिळणार आहे वेळोवेळी. जय हिंद, जय महाराष्ट्र.